MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड बस स्थानकांतर्गत दहिवडी आगाराच्या सर्व स्थानिक बस फेऱ्या दहिवडी आगाराने बंद केल्याने शालेय विद्यार्थ्यांची क्लाससाठी आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्यानं त्या पुन्हा एकदा सुरू करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दहिवडी आगार प्रशासनाला घेराव घालून करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, विद्यार्थी सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, माण तालुकाध्यक्ष सूरज कदम, दहिवडी शहराध्यक्ष शुभम खांडे, निलेश सोनवणे, शिवतेज कट्टे, विश्वराज कट्टे, लखन पारसे, संकेत पाटील यांच्यासह मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसेच्या वतीने दहिवडी आगाराला दिलेल्या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की म्हसवड बस स्थानकांतर्गत एस टीच्या स्थानिक फेऱ्या दहिवडी आगाराने बंद केल्याने प्रवाशांचे आणि शालेय विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. म्हसवड बस स्थानकावरील प्रवाशांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांचे क्लासला ये जा करण्यासाठी हात भयानक हाल होत आहेत. एस टी प्रशासनाने म्हसवड पंचक्रोशीत अंदाजे पन्नास लहान मोठी गावे आहेत. एस टीच्या बऱ्यापैकी फेऱ्या रद्द केल्यामुळे प्रवासी आणि शालेय विद्यार्थी यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. यामध्ये म्हसवड विरळी, म्हसवड खरसुंडी, म्हसवड संभूखेड, म्हसवड माळशिरस व्हाया भाटकी, म्हसवड शिंगणापूर, म्हसवड हिंगणी, म्हसवड देवापूर आणि वरकुटे मलवडी इत्यादी ठिकाणी स्थानिक एस टी फेऱ्यांच्या माध्यमातून दररोज हजारो प्रवाशांना एस टी सेवेचा लाभ होत होता. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून म्हसवड बस स्थानकांतर्गत बहुतेक सर्व फेऱ्या तसेच मुक्कामी एस टी सेवा बंद करण्यात आल्याने प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. ज्यांच्याकडे दोन चाकी, चार चाकी गाड्या आहेत ते स्वखर्चाने ये जा करू शकतात, मात्र गरीब प्रवाशांचं काय, असा सवालही मनसेने उपस्थित केला आहे. गावातील प्रवाशांच्या आणि विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेता दहिवडी आगाराने आठ दिवसांपूर्वी बंद केलेल्या एस टीच्या सर्व फेऱ्या मुक्कामी सुविधा तातडीने दोन दिवसाच्या सुरू कराव्यात, अन्यथा एस टी प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही मनसेच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही अनुचित प्रकार घडल्यास आगार प्रशासनाची सर्वस्वी जबाबदारी राहील, असंही मनसेच्या वतीने दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय.
एक महत्त्वाचा विषय आमच्याकडे काल दुपारी आला. माण तालुक्यातील म्हसवड हे आमच्या तालुक्यातलं मोठं शहर आहे. त्या शहरामध्ये बारा वाड्यांचं मोठं बाजारपेठ म्हसवड या ठिकाणी आहे आणि तिथे एक महत्त्वाची अडचण अशी झालेली होती की गेल्या आठ ते दहा दिवसापासून ग्रामीण भागामध्ये ज्या एस टी बसेस होत्या त्या पूर्णत्व बंद झालेल्या होत्या. मग नागरिकांच्याकडून किंवा इतर लोकांच्याकडून आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही आज दहिवडी आगाराचे डेपो मॅनेजर डुबल साहेब आहेत, त्यांना आज भेट दिली, निवेदनही दिलेलं आहे की बाबा त्यांच्यासमोर सर्व गोष्टी आम्ही मांडल्या की ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाकडे फोर व्हीलर, मोटरसायकल ह्या गोष्टी नसतात. आमचा भाग हा दुष्काळी आहे. दुष्काळी भाग असल्या कारणामुळे उष्णतेचं प्रमाण जास्त आमच्या भागामध्ये आहे आणि ह्याचा विचार करून आपण त्या लोकांना त्रास देऊ नये. लवकरात लवकर जशा पहिल्या ज्या एस टी बसेस चालू होत्या तशा लवकरात लवकर आपण बसेस चालू कराव्यात आणि आम्हाला आंदोलन करण्यापासून तुम्ही थांबवावं, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय उरणार नाही.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.